तर आता इथं पत्र्यावरची घाण काढायची आहे आम्हाला. लय घाण झाले ना इथं जमा. हे चिचाचा पाला, आंब्याचा आणि हे फणशीचा पाला खूप पडतो इथं, त्याच्यामुळं. टप आहे दे. अरे त्या गोंटी त्या भरता नाही येणार बरोबर. एवढ्या ह्याच्यात फेक मग वर. हा राहू दे. पूर्ण आता पत्रे झाडू मारून झालेत. बघा किती कचरा होता. तर गोंटीमध्ये भरू आपण एवढा कचरा. बघा किती कचरा होता. तर बघा आता झालं पूर्ण पत्र झाडून वगैरे, गोंटी एक फुल भरली कचऱ्यांनी. ते आता टाकून येऊ साईडला. दाजी धरा. हा चला आता कचरा नेऊन टाकतो पत्र्यावरचा पडलेला ना. किती कचरा होता.
काय होते सगळंच राहिलं ते पाय.
अं, त्या याच्यातच काढायला लागतील.
हम्म. हम्म. हे साला निघल्यात पण हे मोठं.
हम्म.
तर आता जातो घरातला कचरा फेकायला साईडला. पाऊस आला. त्या संस्थेवाले वाटतं आलं, काय करायला घेतलंय काय माहिती. गोल्या रानू आणि बाबू पण आले स्कूलमधून. धर.
आज काय लवकर सोडला का?
पण नाही वाजले.
ते बघ, वाफा वाफा बघ किती मारते.
जेव्हा
गोल्या, पाडा सांगून दाखव रे पाचचा.
हा?
पाचचा पाडा सांगून दाखव.
पाच एक पाच झाला.
ते पण नीट सांग ना.
पाच एक पाच, पाच दोन्ही आठ, आठ पाच त्रिक पंधरा, पाचा पाचा पस्तीस, पाच संतीस, पाच अठ्ठेचाळीस, पाच नऊ.
पाच दोन्ही किती? नीट सांग ना. इकडे या, इकडे ये गोल्या.
सरांनी बोलवलाय.
चला आता आमचे मुलं खूप हुशार आहेत. गोल्या, रानू कपडे पण नेतात.
ए मला दे. रे पप्पा रे.
<laughs> आमचा गोल्या पण ब्लॉग बनवतोय मस्त. पडसं थांबा, लाईट बंद करू दे, लाईट बंद करू दे. हळू रे. गोल्या कुठं चालला? सूर्यमाळला चालला गोल्या आमचा. फोन कर गेल्यावर तिथं. हा जा लवकर, बॅग भर.
थांब, पाऊस तर जाऊ दे.
<laughs> सूर्यमाळला चाललाय सायकल घेऊन. बनवलं गोल्या होतं,
पिंड.
लेबर राहत आहे घरात.
दाखव.
अभ्याने रे.
तुझं नाव बनला.
राहू दे, आता सुकणार नाही उद्या. सकाळी बिकाळी तो.
तर आता आलोय फाय जीवरती ब्लॉग अपलोड करायला आणि व्ह्यू एवढा छान दिसतोय ना इकडे. बघा, डोंगरावरती ढग उतरून आले जसे काय. इकडे आपलं गाव आहे, इकडे सनसेट हो राहिला आहे. चला आता ब्लॉग अपलोड झाला आपला आता. तर आता फांदी मोडून पडले इथं, नेऊन टाकू आपण. तर फाय जीवरून आलो आता आणि झाडू वगैरे मारलं नाही. आज खूप पाऊस पडला संध्याकाळचे. चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण परत.